भावांनो, सोयाबीन फवारणी करत असताना खालती लक्ष देऊन फवारणी करत जा, परंतु एवढ्या दाट सोयाबीनमध्ये आपण लक्ष कधी खाली देणार? कारण आपलं लक्ष असते फवारणीवर, प्रत्येक पानावर, प्रत्येक पानावर बसलेल्या अळीवरती, परंतु खाली जमिनीवर काय दिसणार? परंतु अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या सोयाबीनमध्ये यासारखे चित्रविचित्र प्राणी आणि विषारी प्राणी जर आपल्या सोयाबीनमध्ये असेल तर आपला गेमच झाला समजा. परंतु असं आधी होणार नाही, कारण आपण शेतकऱ्याच्या सुरक्षेसाठी लाँग गमबूट आणलेला आहे. हा लाँग गमबूट मांडीपर्यंत आहे. हा पूर्णपणे PVC मटेरियलपासून आणि गुडघ्यापर्यंत गनबूट आणि वरती एक प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलपासून तयार केलेला हा गनबूट आहे. वापरासाठी एकदम अतिसोपा आणि सहज आहे.
हा गमबूट फवारणीसाठी, चिखलामध्ये कामे करण्यासाठी, पाणी देण्यासाठी, चण्यामध्ये फवारणी करण्यासाठी, इतरत्र सर्व कामासाठी शेती उपयोगी असा हा गमबूट आहे.
ह्या
हा गनबूट आपण सुद्धा लावला आहे, आपल्या फवारणीवाल्या माणसालाही लावला आणि आपण आपल्या भावाला सुद्धा म्हटलं आहे तू बी घे बा लावून, कारण या सोयाबीनमध्ये जर फवारणी करायची आहे तर जमिनीवरचं काहीच दिसत नाही. आणि
हा लाँग गमबूट जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि लवकरात लवकर घ्या मागवून, कारण स्टॉक लिमिटेड आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्या जीवाचं रक्षण करायचं आहे तर हा गनबूट तुमच्यापाशी अवश्य पाहिजे. तर घ्या लवकरात लवकर फॉलो करून. धन्यवाद.